स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
आज नवरात्र उत्सव रेणुका मंदिर इचलकरंजी येथे महिषासूर मर्दिनी ही पूजा बांधण्यात आलेली आहे. स्वतः महिषासूर हा पराक्रमी, हा शूरवीर असा हा असुर होता. तर त्याने ब्रह्मदेवाकडे एक वर मागितला होता की माझा मृत्यू हा एका महिलेकडून व्हावा, एका स्त्रीकडून व्हावा. तर महिषासुराला हा ब्रह्मदेवाने हा वर तथास्तु म्हणून दिलेला होता. एके दिवशी स्वतः दुर्गा माता ही महिषासुराला आव्हान करते युद्धासाठी आणि बाहेर बोलवते. त्यावेळी महिषासूर हा आपल्या पहिल्या सैन्याला सर्व दुर्गा मातेशी युद्ध खेळायला लावतो, पण त्या सर्व सैन्याचा पराभव होतो. त्यानंतर स्वतः महिषासूर हा समोर येतो, पण तो असा होता की अनेकविध रूपे धारण करत होता. प्रथमतः त्याने सिंहाचं रूप धारण केलं आणि दुर्गा मातेवर हल्ला केला, पण दुर्गा मातेने सिंहाचं शिर धडा वेगळं केलं. त्यानंतर हत्तीचं रूप धारण केला, हत्तीची सोंड दुर्गा मातेने आपल्या तलवारीने कापली. त्यानंतर स्वतः महिषासूर स्वतःच्या रूपात आला, रेड्याच्या रूपात. त्यावेळेला दुर्गा मातेने महिषासुराला अंतिम क्षणी त्याचा वध केला आणि सर्व देवलोकांनी जय जयकार केला दुर्गा मातेचा. अशा प्रकारची ही पूजा बांधण्यात आली.